अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. संभाजीनगर महापालिकेचे महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवा, माजी नगरसेवक कृष्णा बनकर यांची मागणी. महानगरपालिका स्थापन होऊन 33 वर्ष उलटले, परंतु महापौरपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित नाही. यावर्षीच्या निवडणुकीत महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवावे, अशी मागणी माजी नगरसेवक कृष्णा बनकर व जकात फाउंडेशनचे मोहम्मद वसीम सागर यांनी आज शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी एका पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भात अधिक माहिती देताना श्री बनकर म्हणाले, महापालिकेची स्थापना 1982 साली झाली. पहिली निवडणूक 1988 साली. 1994मध्ये प्रशासक राज आले. 1995मध्ये महापौरपद महिलांसाठी राखीव झाले. 1997 साली महापौरपद अनुसूचित जमातीसाठी राखीव झाले. 2020पर्यंत महापौरपद ST, OBC व सर्वसाधारण वर्गाला मिळाले. छत्रपती संभाजीनगरात अनुसूचित जातींच्या समाजाची लोकसंख्या जवळपास 4 लाख आहे. अनुसूचित जातीसाठी 22 प्रभाग आरक्षित आहेत. असे असताना सुद्धा अनुसूचित जातीसाठी महापौरपद आरक्षित नाही. त्यामुळे यावेळी तरी महापौरपद अनुसूचित जातीसाठी आरक्षण ठेवावे. मराठवाड्यात फक्त परभणी येथे 2017 साली महापौरपद अनुसूचित जातीसाठी आरक्षित होते. अन्य कोणत्याही महापालिकेत महापौरपद अनुसूचित जातीच्या व्यक्तीला मिळाले नाही. यावर्षीच्या निवडणुकीत तरी महापौरपद अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवावे, अन्यथा न्याय मागण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर सोडले तर सर्व ठिकाणी वार्ड पद्धतीने निवडणुका होत आहेत. छत्रपती संभाजीनगरात मात्र प्रभाग पद्धतीने निवडणुका होत आहेत. अशा पद्धतीने निवडणुका घेतल्यास अपक्ष आणि छोटे पक्ष निवडून येऊ शकत नाही. मागासवर्गीय यांना निवडणुकीपासून वंचित ठेवण्याचे षडयंत्र रचले जात असल्याचा आरोप श्री बनकर यांनी केलाय. प्रभाग रचना करताना सत्ताधाऱ्यांना सोयीचे होईल अशीच प्रभाग रचना करण्यात आली आहे. प्रभाग रचना करताना आम्ही हरकती व आक्षेप घेतले, विरोधही केला, परंतु आमचे ऐकले नाही, असेही बनकर म्हणाले. या पत्रकार परिषदेला जकात फाउंडेशनचे संचालक मोहम्मद वसीम सागर यांचीही उपस्थिती होती.
इससे जो है ये एक लोकतंत्र की हत्या है. 5 साल तक के जो है वो चारों वार्ड के जो प्रभाग के लोग हैं वो परेशान होंगे कि ये वार्ड हमारे में आ रहा है, वो पार्षद उनके पास भेजेगा, उनके पास भेजेगा. इसके लिए हमने जो है एक पिटिशन तैयार है हमारी, सोमवार को जो है लग जाएगी. वो है नांदेड़ महानगर पालिका की. हमने उसमें स्टे मांगेंगे और स्टे नहीं मिलेगा तो जो उन्होंने आर्टिकल 243 AZ का उल्लंघन करा है, क्योंकि जो परिसीमन होता है वो तीन प्रकार से होता है. एक तो जब सेंसस के आंकड़े आते हैं, दूसरा जब वो विस्तारित होती है और तीसरा होता है रीएडजस्टमेंट.
आपके 115 वार्ड बरकरार रहेंगे, लेकिन 1 से लेके 15 तक के 115 तक के सबको जो है प्रभाग को उनको जो चेंज करना पड़ेगा। लेकिन इन्होंने हर जगह के ऊपर जो है 5-20 प्रभाग है तो 15 में करा, कहीं 10 है तो 6 में करा, 4 में करा। तो ये आर्टिकल 243 AZ का सीधा सीधा उल्लंघन है। ये कोई सर्कुलर का या महानगर पालिका 1950 एक्ट का उल्लंघन नहीं है, ये संवैधानिक उल्लंघन है।
इसके खिलाफ आप कोई कानूनी लड़ाई लड़ने वाले हो?
हाँ, अभी हम जो दायर कर रहे हैं हमारी महानगर पालिका नांदेड़ की, उसके अंदर इसी का उल्लेख करा संविधान का, और ये लग जाएगी सोमवार तक के या मंगलवार तक लग जाएगी, क्योंकि अभी महानगर पालिका का नोटिफिकेशन जारी नहीं हुआ चुनाव का। अगर चुनाव का नोटिफिकेशन जारी होगा तो न्यायालय को आधिकारिकता नहीं है आर्टिकल 229 में।
आता मला हे म्हणायचं आहे तुम्हाला, हे स्थापना 1982ला झाली, त्याच्यानंतर 88ला पहिली निवडणूक झाली, 88 ते 92 पर्यंत नगरसेवक होते, 92 ते 95 प्रशासन होतं, त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका झाल्या 95ला, तर 2020 पर्यंत. तर मला हे म्हणायचं आहे की 2020 पासून तर आतापर्यंत जे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये कमीत कमी 3 ते 3.5 लाख मागासवर्गीयांची लोकसंख्या आहे आणि आता प्रशासन दाखवत आहे 2,35,000. ठीक आहे, जनगणना नाही झाली म्हणून आपण ते आकडे ग्राह्य धरू, परंतु 22 वार्ड SC साठी राखीव ठेवले असताना सुद्धा मागासवर्गीयाचा महापौर हा कधी होणार याचा आम्हाला प्रश्न पडला. म्हणून आज जकात फाउंडेशन व मी कृष्णा बनकर माजी नगरसेवक यांच्या आपल्या मार्फत ही पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे.
यासाठी आपण काही प्रशासनाकडे मागणी केली होती का?
आता तर निवडणुकाच आता सुरू झाल्यात, तर त्यांचं लॉट पडणार आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला. पण लाट नाही जर पडले तर आम्ही जनतेच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून हे कोर्टामध्ये चाललो जनतेच्या, हे पडलं पाहिजे. 22 मागासवर्गीयांचे नगरसेवक असताना सुद्धा जर महापौर पद मिळत नसेल तर निवडणुका लढून काय फायदा आहे की जे उच्च पद मिळत नाही. आता रशीद मामू एक लक्की ठरले आपल्यामध्ये की ते ST होते, एक सारे नगरसेवक एकीकडे आणि तो एकटा ST माणूस घटनेच्या आधारे महापौर झाला. आम्हाला वाटतं की मागासवर्गीयांची लोकसंख्या एवढी असताना मागासवर्गीयांचा महापौर झाला पाहिजे, या ठिकाणी आम्ही अशी मागणी करतो.
धन्यवाद.